दीपक राजेराम निनावे, गाव सावरगाव, चिमूर विधानसभा.
घनश्याम कुंभरे, कनेरी, गडचिरोली.
राकेश करकाडे, कनेरी, गडचिरोली.
घनश्याम तरारे, गाव कनेरी, जिल्हा गडचिरोली.
कनेरी, गडचिरोली.
मारुती ठुनाजी लाकडे, कनेरी, गडचिरोली.
प्रवीण बोंडे, चिमूर गडचिरोली लोकसभा.
रमेश शिंदे.
पांडुरंग झिंगरू कोलके, कनेरी, गडचिरोली, तालुक तालुका गडचिरोली, जिल्हा गडचिरोली.
रमेश पुंडलिक कुंभरे, कनेरी, जिल्हा तहसील गडचिरोली.
दहा वर्षा पहिले बरेच काही नव्हते, रोड नव्हते, काँक्रीट रोड नव्हते, नळ योजना नव्हत्या, कच्च्या इमारती होत्या, म्हणजे शासकीय अंगणवाडी.
शासनाची योजना होती का बेरोजगारांना नव्वद दिवस कामा रोजगाराची हमी न दिल्यास आम्ही रोजगारांना पैसे देऊ. फक्त शासनानं अंमलात आणले. काँग्रेसच्या काळात आम्हा म्हणजे साधारण सर्वसाधारण माणसापर्यंत पोहोचली नव्हती. फक्त BJP सरकारनंच प्रत्यक्षात आणून दिली सर्वसाधारण सामान्य माणसापर्यंत.
पहिलेपेक्षा चांगलंच आहे. नोटाबंदी झाली, महत्त्वाची योजना आहे ना, शेतकऱ्याला दहा हजार रुपये भेटत आहे, सुकन्या योजना आहे. गव्हर्नमेंट ते चांगलं काम केलं. गहू घ्यायचे आम्ही दरवर्षी, आता नाही घ्यायला लागत.
आता काम करताय बाबा, दिसतच आहे ना.
आता जे योजना जे काढत आहे ते आता भेटणं चालूच आहे. धान्य वगैरे मिळते, पण ते आईबाबाला देतो आम्ही. ते आता रोडचं तर काम चालूच आहे ना. आता ते सरकार आता जसं रोडकरी, आता ते नितीन गडकरी जो आहे BJP चा, तर त्याच्याबद्दल तर ना नाराज तर नाहीच आहे.
याच्यात प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आहे, प्रधानमंत्री घर घरकुल योजना आहे. चिमुरात नगर परिषद झाली, चिमूरमध्ये मोठमोठे कार्यालय आले आणि नगरपंचायत झाल्या चिमूर तालुक्यामध्ये दोन, आणि डि पोलीस स्टेशन झाले, डेपो झाले, बसस्टॉप झाले, अशा बहुत साऱ्या योजना झाल्या आणि लोकांच्या प्रती छान आहे. आणि जो म्हणजे काँग्रेसच्या काळात जो विकास नव्हता दिसत तो या BJP सरकारच्या काळात दिसत आहे, विशेष करून या विदर्भात.
आता यावर्षी पंधरा ते पंधरा वीस घरं आलेले आहेत, घरकुल घर हां बांधकाम चालू आहे, काम होत आहे.
तिथं अंधार होता या रोडवर, चोवीस घंटे अंधार राहत होता, जिथं आता उजेड दिसते. आज नॅशनल हायवे रोड झाला, त्या नॅशनल हायवेमुळे चिमूर गाव हा नकाशावर गेला, त्यामुळे चिमूरची ओळख झाली. विषय महत्त्वपूर्ण काम. आता बाकी काय होतं, काहीच नव्हतं ना. चिमुरा कोण ओळखत होता, झाले बेचाळीसचा असेल तरी बा कोणी ओळखू शकत नव्हतं.
आपला काँक्रीट रोड झाला, आता नाले बांधकाम होत आहे, घरकुलची योजना आली आहे मोदीकडून, मोदी आवास योजना, राशन तर मोफत चालूच आहे आता.
आम्हाला आता काय सगळ्यात भे कोणता आता घरकुलही भेटला, शेतीचे भेटत आहे, सब का बिचारा देतच आहे का? पंच्याहत्तर वर्ष काँग्रेस का केलं? मी कोणाच्या सगळ्याच्या समोर सांगत आहो. राशनही आपल्याला भर मोफत भेटत आहे आणि तिथं काँग्रेसच्या काळात मोफतही नाही भेटला.
घरकुल, संडास बाथरूम, पी एम योजना, सिमेंट रोड बदल पुष्कळ झाला आहे.
रिसॉर्ट वाढले, त्यामुळे जगातले लोक येऊन राहिले इथे, त्यामुळे इथल्या ग्रामीण लोकांना का व्यवसाय मिळाला, रोजगार मिळाला रिसॉर्टमुळे नाही का, ते काम छान झालं.
घरकुल मिळाला आणि श्रावणबाळ योजनेचे पैसे भेटत आहेत. शेतकऱ्याचे दोन हजार म्हणजे सहा हजार ते भेटत आहेत.
रोड झाले, दोन हजार रुपये टाकत आहे शेतीचे. अजून म्हाताऱ्या माणसांना एक हजार का दीड हजार का भेटत आहेत वाटतं. पहिले नव्हतं असं, आता चांगलं आहे, एकदम व्यवस्थित करत आहे. पाच लाखाची योजना मोदी सरकारने जे करून दिली ते एकदम गरीब गुरिबासाठी चांगले आहे. आयुष्यमान भारत का ते एकदम बढिया आहे. तसे आता प्रत्येक गावामध्ये घरकुल बी देऊन राहिले, ते बी चांगलं आहे.
घरकुलही भेटला ना, मोदीचीच नाव याच्यातून घ घरकुल भेटला.
तीर्थ एवढा जुना जो बालाजी मंदिर होतं देवस्थान, त्याला एवढं मोठं तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन त्याला मोठं रूप दिलं, स्वरूप निर्माण केलं. त्यामुळं यात्रेकरू चिमूरमध्ये येऊ लागले, म्हणजे हे एक चांगलं काम केलं. असे बहुत सारे काम आहे योजनेचे. शेतकऱ्यांचे काम आहे, शेततलाव आहे, पुन्हा दोन हजार रुपये शेतकऱ्यांना जो मानधन भेटते तो आहे. आणि कोरोनाच्या काळात मोफत दारोदारी प्रत्येकाच्या दरवाजापर्यंत जेवण मिळालं, विषय करून आजच्या आमदार आहे. हो, प्रत्येकाच्या दारोदारी सकाळ सायंकाळ दोन्ही टाईमला.
अजून समोर पाच वर्ष येईन तर अजून चांगले होईल. BJP सरकार तर आलीच पाहिजे. होते आधी होत होते ना कामं, पण थोडे कमी होत होते, आता फास्ट होत आहे.
आता एवढे कामं करता भडाक.
तुम्ही मत द्यायला जाता का?
हो, मत द्यायला जातो गावले.
आमचं मत असं आहे की BJP पुन्हा आली पाहिजे. महागाई महागाई हा काही विषय नाही, महागाई तर पहिले होती, आज आहे, तो चालत तो चालत तो विषय नाही, तो नैसर्गिक आहे.
हॅट्रिक तर होईलच, कारण जसा मोदी सरकारच्या नावाखाली आज समजा सगळी जनताकडे सगळा कौल चांगला चालला आहे.
पहिल्याच्या सरकारपेक्षा आजची मोदीची सरकार जी आहे छान आहे. मोदी एक एक नंबर आहे.
मोदी येईन येईन. नाही नाही नाही, आम्हाला तर असं वाटत नाही का मोदी हारणार नाही, येईन ना निवडून. हो, हॅट्रिक होईन. मोदी आल्याशिवाय राहणारच नाही तो.
पण आमचं असं मत आहे की काँग्रेसच्या काळापेक्षा बी जे पीच्या काळात आमच्या चिमूरचा आणि विदर्भाचा विकास झाला. आणि विषयमध्ये नितीन गडकरी साहेब, फडणवीस साहेब आणि मुनगंटीवार साहेब, तीन लोक.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.